तर नमस्कार मित्रांनो, सात बारा मैदानामधला गट क्रमांक चार सुटला आणि चारमध्ये होता तो म्हणजेच मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचे नंदी मित्रांनो आपल्याला पायथ्याने दिसले, म्हणजे चिक्या आणि मित्रांनो भुंगा टॉपची जोडी आपल्याला पायथ्याने दिसली. नाही की काय झालं, कारण की ड्रायव्हर होते मुश्रीफ ड्रायव्हर मित्रांनी गाडी आणली, अतिशय सुंदर गाडी पाहिली. पण तसे मित्रांनो निकाल रेषी पुढे येईल तसे मित्रांनो गाडीचा थोडासा मित्रांनो पराभव झाला. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, काय नाही गाडी अतिशय सुंदर पाहिली गाडी. तुम्ही पाहू शकता मित्रांनो किती चिक्या मित्रांनो कसला पाहिलाय आणि अतिशय सुंदर पाहिला. आणि गाडी मित्रांनो दोन नंबरला उतरली गाडी आणि दुसऱ्या गाडीने मित्रांनो विजय प्राप्त केला. पण चिक्या पण मित्रांनो टॉपमध्ये पोहतोय, भुंगा पण टॉपमध्ये पोहतोय, तुम्हाला माहिती आहे. आणि आजच्या मित्रांनो सात बारा मैदानामध्ये आपल्या विठ्ठलाच्या मित्रांनो भुंगाची आणि ते जे चिक्याची गाडीचा पराभव झाला आहे. काही नाही, हार जीत असते तुम्हाला माहिती आहे. नक्कीच पुढच्या माहितीमध्ये कमबॅक करेल आणि चांगला मित्रांनो पाहिला तुम्ही पाहू शक शकता मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो.